आज हजारो कार्यकर्त्यांसह ट्रॅक्टर घेऊन नागपूरकडे रवाना होत आहेत. उद्या नागपुरात त्यांची एल्गार सभा होणार आहे. सरकारनं लेखी निर्णय दिल्यावरच आंदोलन मागे घेऊ असं म्हणालेले आहेत.
झाला आणि लेखी स्वरूपातच झालं तर आंदोलन मागे घेतलं जाईल, नाहीतर घेतलं जाणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याला विचारला आम्ही स्वतःहून काही ठरवणार नाही. सगळे विषय शेतकरी, मजूर, दिव्यांगासमोर, मेंढपाळासमोर मांडला जाईल आणि तरच तो निर्णय होईल. आम्ही बैठकीला जायचं का नाही जायचं या संदर्भातही आज संध्याकाळी 5-6 वाजता वर्धेला बैठक घेऊ कार्यकर्त्यांची आणि मग निर्णय घेऊ का जायचं का नाही जायचं आहे.
नाही, मला वाटतं की उद्या 10:30 वाजता जी बैठक आहे, मुख्यमंत्री महोदयांनी बैठक लावली आहे, ती बैठक मला वाटतं फ्रुटफुल होईल आणि जर मागण्याच मंजूर झाल्या तर मोर्चाची गरज पडणार नाही.
बच्चू भाऊ सुद्धा मंत्री राहिलेला आहे, सरकारमध्ये त्यांनी 5 वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतरही त्याच्या आधीही त्यांनी विधिमंडळात आणि बाकी सगळ्याच्यात विधानसभा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मला असं वाटतं या प्रकारे बच्चू भाऊ ज्या प्रकारे वागतात ते चुकीचं आहे आणि नेहमी काहीतरी अशी स्टंटबाजी करणं आणि लोकांना वेठीस धरणं, शहरातील लोकांना वेठीस धरणं हे चुकीचं पद्धत आहे. मला असं वाटतं की वर्षा दीड वर्षात निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि जाहीरनामा हा 5 वर्षाकरता असतो. 5 वर्षात ते सगळे जाहीरनाम्यातले कामं करत असतात. आज 1 वर्षसुद्धा सरकारला झालेलं नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.